अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षण केंद्रावरती न्यायमूर्ती रानडे विद्यालय कापशी या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या जयंती कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम करत असताना फोटोपूजन सातपुते मॅडम सुलभक यांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्यावेळी सर्व माता भगिनी या उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक शिक्षक बंधू भगिनी यांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थी उपस्थिती अतिशय चांगल्या प्रकारे होती. ज्यांनी भारत देशामधील पहिल्या शिक्षिका म्हणून मान मिळवला आणि त्यामुळेच या सर्व सावित्रीच्या लेकी प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसत आहेत. प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करत असताना नूतन सकट आणि चिखलीकर यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं सरपिराजी प्राथमिक शिक्षक पदपेढीची जी झालेली बिनविरोध निवड, तर या निवडीमध्ये खडकेवाडा केंद्रातून किशोर लक्ष्मण जाधव आणि हळदी केंद्रातून जितेंद्र जयराम कुंभार यांची बिनविरोध निवड झाली आणि या निवडीबद्दल त्यांचा देखील या कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आला. ज्यांची निवड झाली तर यामध्ये सर्वसाधारणपणे 50पेक्षा जास्त उमेदवारांनी माघार घेतल्यामुळं हे बिनविरोधीचं चित्र आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे. सर्वच प्रेक्षक
असतं, मार्गदर्शन असतं. आम्ही प्रत्येक बऱ्याच वेळेला सरांना मी फोन करत असते आणि ज्यांच्याशी आमचं आपुलकीचं, जिव्हाळ्याचं आणि घरगुती संबंध आहेत, असे तंत्रस्नेही शिक्षक म्हणून ज्यांची ओळख आहे असे नामदेव चौगले सर यांनी जो आमच्या सर्व स्त्रियांचा सन्मान केला त्याबद्दल आम्ही सर्व स्त्रिया, आम्ही सर्व महिला भगिनी आपलं अगदी मनापासून आभार मानत नाही, कारण आभार मानलं तर तो परकेपणा होतो. आपल्या लोकांचा आभार मानायचं नसतं. त्यामुळं आपला स्नेह असाच वृद्धिंगत हो अशी आमची अपेक्षा आहे आपल्याकडून आणि ते आपण पूर्ण कराल आणि आम्ही सदैव आपल्या ऋणात राहू. धन्यवाद सर.
या पतसंस्थेचा संचालक होणं जिल्हा संचालकापेक्षाही हा मोठा मान आहे. गेली 33 वर्ष मी या शाहू आघाडीशी बांधील आहे. काही वेळा काही काही कारणानं मागं पडत गेलं, मात्र शेवटच्या टप्प्यात माझ्या आता 2 वर्ष राहिलं सेवा टप्प्यामध्ये आमच्या सुकवण समितीने त्याचा विचार केला आणि बिनविरोध व्हायचं होतं का म्हणून.
या प्रशिक्षण वर्गाचे सर्व साधन व्यक्ती आणि या वर्गातील सर्व शिक्षक बंधूंनो, मला ते सांगितलं थांबायला लागणार नाही. तर कोणतीही मनात शंका न घेता मला हळदीमध्ये दोन वेळा बोलवलं होतं आणि मला सांगितलं की तुमची आज माघार आहे, तुम्हाला माघार घ्यायला लागणार आहे. मी त्याच वेळी तिथं सही करून तो कागद मी दिला आणि मी एकटीच राहिलो. सगळी संघटनेची कामं असतील त्या वेळोवेळी मी करत गेलो आणि त्याचं एक फळ म्हणायचं आहे. आणि सगळे सभासद हळदी केंद्रातले असतील, बाकीचे संपूर्ण तालुक्यातील माझे मित्र असतील सगळे, त्या सर्वांचं मला सहकार्य लागलं. जास्तीत जास्त हळदी केंद्रात मला जास्त प्रेम दिले. मी 10 वर्ष त्या केंद्रातून जाऊन 10 वर्ष झाली मला आणि तरीसुद्धा त्या सर्व सभासदांनी माझा विचार केला आणि मला ते सांगितले की ह्या वेळा तुमची उमेदवारी काही
पडद्यामागे देखील काम करत असतात आणि मी अगदी सकाळपासून बघतोय किंवा त्यांचा आणि माझा परिचय विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं देखील बऱ्याच वेळा आलाय नामदेव चौगले सरांचा. सकाळी सुद्धा कुणाच्याही ध्यानीमनी नव्हतं, अगदी महिला वर्गाच्या देखील ध्यानीमनी नव्हतं की असा आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस साजरा केला जाईल आणि आमचं देखील थोडंसं त्या निमित्तानं का असताना कौतुक केलं जाईल. ती सगळी संकल्पना या ठिकाणी सरांची होती. सर व्हॉट्सअपपेक्षा फेसबुकला जास्त असतात, कारण मला फेसबुकला त्यांच्या पेजला बऱ्याच वेळा बघायला मिळालं आणि परवा मी बघत असताना बघितलं की वर मला वाटतंय सरांचाच, कुंभार सरांचा, जाधव सरांचा, असं बऱ्याच जणांचा फोटो वगैरे असेल, नेत्यांचा फोटो असेल आणि यांचा फोटो होता आणि खाली लिहिलेलं होतं ते विशेष होतं, सलग चौथ्यांदा माघार. आणि सलग चौथ्यांदा माघार म्हणजे ह्या निवडणुकीचा आणि याचा माझा अर्थार्थी फारसा संबंध नाही, मात्र आता आपण काम करतोय, पतसंस्था वगैरे या सगळ्या गोष्टी माहिती. माघार घ्यायला लागली त्यांचा एवढ्या मोठेपणानं आणून बोलवून आणून आणि कौतुकानं अगदी चेहऱ्यावर तीळ मात्र देखील नैराश्याचे भाव न दाखवता सत्कार करण्यासाठी खूप मोठं मन लागतं आणि ते चौगले सरांच्याकडे या ठिकाणी आहे. म्हणूनच आपण सगळ्या प्रशिक्षणा वर्गाच्या वतीनं किमान मोठ्यानं टाळ्या वाजवून सरांच्या या आपल्या याचं कृतीचं कौतुक करूया असं या ठिकाणी मला वाटतंय. त्याचबरोबर या ठिकाणी नवनिर्वाचित दोन संचालक आहेत, जाधव सर आणि कुंभार सर, हे देखील या ठिकाणी आलेत आणि या प्रशिक्षण वर्गाच्या वतीनं जो यथोचित सत्कार केला आपण स्वीकारला. बोलता बोलता कुंभार सर थोडंसं मर्यादित बोलून गेले की केंद्रातील सभा.